नितीनजी गडकरी साहेब हे या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर साहेब, हा I T Hinjawadi Wakad हा परिसर हे दोन विधानसभेचा हा शं बाँड्री आहे. या बाँड्रीवर एका साईडला मुळशी मतदारसंघ आणि दुसऱ्या साईडला वाक चिंचवड मतदारसंघ. परंतु या भागात अनेक समस्या आहेत. खऱ्या अर्थानं I T park असल्यामुळं अनेक अनेक या ठिकाणी औद्योगिकरण व वेगवेगळे गृहप्रकल्प या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे हे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यावर खूप मोठा ताण लोड येतो, कारण की छो रस्ते छोटे आहेत. मेट्रोचं काम चालू आहे, परंतु मेट्रोचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. तेव्हा या ठिकाणी हे जे रस्ते आहेत ते तुमच्या मार्फत चांगले झाले पाहिजे आणि तुम्ही ते कराल अशा आशा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हायवेला तीन बायपास आहे. पुनावळे या ठिकाणी साहेब सकाळी आणि संध्याकाळी खूप ट्रॅफिक होतं. एक गाडी ब- गेली तर दुसरी गाडी बसत नाही, त्यामुळे लोकांना खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतं. तीच परिस्थिती ताथवडे येथील बाय अंडर बायपासची आहे. त्या ठिकाणी सुद्धा पाऊस काळात पाणी तुंबलं तर या ठिकाणी ब दोन दोन अडीच फूट उंच पाणी असतं, त्यामुळे लोकांना गाडी चालवणं जिकरीचं होतं आणि ट्रॅफिक जाम होतं. म्हाळुंगे या ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती आहे साहेब. खरं तर मुळशी, भोर, राजगड या तालुक्यामध्ये एकच रस्ता चारपदरी झालेला आहे आणि तोही तुम्हीच केलेला आहे. कापूर ते महाड अख्ख्या एकच रस्ता आहे. दुसरा रस्ता आहे चेलाडी फाटा ते महाड, या ठिकाणी मढे घाटाचा रस्ता आहे, तो खूप काळाची गरज आहे साहेब. तुमच्याकडे अनेक वेळा लोक आल्यात, परंतु त्याचा पाठपुरावा त्यांच्याकडनं झालेला नाही. भविष्यकाळात ती सुद्धा आपण काम करावं. या पट्ट्यामध्ये पाण्याचा एक मोठा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे. भविष्यकाळात आपल्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आपण तो नक्कीच सोडवाल अशा ठिकाणी आशा व्यक्त करतो. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला फडणवीस साहेब असन, शिंदे साहेब असन, अजितदादा असन, आर पी आयचे आठवले साहेब असन, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे मुळशी वाघवाडी हा गेले अनेक वर्षे प्रलंबित प्रश्न आहे. तो जर पूल झाला साहेब तर तीस पस्तीस किलोमीटरचं अंतर लोकांना कमी पडणार आहे. त्या आमदार शरदभाऊ ढमाले यांनी त्याचा काळ बऱ्याच काळात पाठपुरावा केला, परंतु त्यांनी ते काम झालेलं नाही. असो, या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली, माझी सर्वांना विनंती आहे, वीस तारखेला मतदान आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळाचं समोरचं बटन दाबून महायुतीमध्ये मला काम करण्याची संधी मिळावी, जेणेकरून विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न उप उपस्थित करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आदरणीय विठ्ठल नाना काटे आणि मोरेश्वरभाऊ भोंडे या दोघांनी देखील बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. सांगली जिल्हा.